एकनिष्ठ मुंगूस. एका शेतकरी जोडप्याकडे एक पाळीव मुंगूस होता. एक दिवस शेतकरी व त्याच्या पत्नीला तातडीने कामासाठी बाहेरगावी जावे लागले. ते मुंगूसला म्हणाले, आम्ही तुला बाळाजवळ सोडत आहोत. त्याची काळजी घे आणि रक्षण कर. मुंगूस म्हणतो, काळजी नसावी मालक, मी बाळाचे रक्षण करेन. शेतकरी जोडपे बाहेर गेल्यावर एक साप हळूच घरात शिरला आणि बाळावर हल्ला करण्यासाठी पाळण्याजवळ गेला. हुशार मुंगसाने हे बघितले व सापावर उडी मारली आणि सापाला मारून टाकले. शेतकरी जोडपे जेव्हा घरी आले, मुंगूसच्या तोंडावर रक्ताचे डाग बघून शेतकऱ्याची बायको जोरात ओरडली, तू माझ्या बाळाला मारलंस. असं म्हणून ती एक कुऱ्हाड घेऊन मुंगूसला मारते. जेव्हा ती पाळण्याजवळ जाते तेव्हा तिला जिवंत बाळ व मेलेला साप दिसतो. तिला घडलेल्या प्रकाराची जाणीव होते आणि पश्चाताप पण होतो. ती खूप रडते. कथेचा बोध: कृती करण्यापूर्वी विचार करावा.